नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढाई लढतायत. गेल्या सात महिन्यापासून जरांगे पाटील मराठा समाजाच्या न्याय हक्काची लढाई लढतायत, उपोषण करतायत आणि वेगवेगळ्या माध्यमातून मराठा समाजाला एकत्रित येण्याचं आव्हान करतायत. आपण पाहिलं असेल की मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्या यासाठी सरकारला धारेवर धरलं आणि शेवटचा अंतिम निर्णय मुंबई जाम करण्याचा धरला आणि महाराष्ट्रामधून सकल मराठा बांधव हा मुंबईकडं आगेकूच करत होता. आणि ज्यावेळेस मराठा समाज हा मुंबईमध्ये आला, मुंबईमध्ये आल्याच्या नंतर सरकारच्या लक्षात आलं की मराठा जर मुंबईमध्ये प्रचंड मोठ्या गर्दीने एकत्रित आला तर मुंबई पूर्णपणे जाम होईल आणि मुंबई जर जाम झाली तर भारताच्या अर्थव्यवस्थेवर याचा खूप मोठा परिणाम होईल आणि परिणामी मराठा समाजाला आरक्षण तर द्यावंच लागेल, परंतु खूप मोठी हानी होईल. सरकारने एक अध्यादेश काढला आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या हातामध्ये तो अध्यादेश दिला आणि सांगितलं की मराठा समाजाची आम्ही फसवणूक करणार नाहीत, मराठा समाजाला टिकणार आणि ओबीसी प्रवर्गातलं आरक्षण देऊ. त्यानंतर जो अध्यादेश काढला त्यामध्ये सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करू, पितृसत्ताक तसंच मातृसत्ताक या दोन्हीही गोष्टीची अंमलबजावणी करू. म्हणजे आईचं जर कुणबी प्रमाणपत्र असेल तर ते मुलांना लागू होईल, वडिलांचं कुणबी प्रमाणपत्र असेल तर वडिलाच्या ब्लड रिलेशनमधल्या लोकांना लागू होईल, असं सगळं सांगितलं. परंतु ज्यावेळेस मुंबईवरनं सगळे मराठा बांधव गावाकडे आले त्यावेळेस सगळ्यांच्या लक्षात आलं की सरकार आपली कुठेतरी फसवणूक करते आणि मनोज जरांगे पाटील पुन्हा दहा तारखेला दहा फेब्रुवारीला उपोषणाला बसले आणि उपोषण जसं जसं पुढे गेलं, सोळा दिवस झाले मनोज जरांगे पाटील यांच्या पोटामध्ये अन्नाचा कण नव्हता, त्यांची चिडचिड व्हायला लागली, प्रचंड त्रास त्यांना व्हायला लागला. मराठा समाजाची तर सरकारने दिशाभूल केली, फसवणूक केली, हा सगळा मनस्ताप डोक्यामध्ये असताना मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस यांच्यावरती हल्लाबोल केला आणि एकेरी शब्दात उल्लेख केला. त्यानंतर मनोज जरांगे पाटील आंदोलन स्थळावरून, उपोषण ठिकाणावरून उठले आणि तडकाफडकी मुंबईकडे रवाना झाले. मुंबईकडे जात असताना भांबेरी या गावात थांबले, थोडं शांत झाले आणि शांत होऊन थोडासा विचार केला. परंतु या सगळ्या घटना का घडल्या, मनोज जरांगे पाटील तडकाफडकी का उठले, तर याचं कारण असं होतं की मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणामध्ये, आरक्षणाच्या लढाईमध्ये सहभागी झालेल्या काही लोकांना सरकार किंवा विरोधकाकडून फोडण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडून असं वधून घेतलं होतं की मनोज जरांगे पाटील गुन्हेगार आहेत, मनोज जरांगे पाटील समाजाची दिशाभूल करतात, मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला न्याय देऊ शकणार नाहीत, अशा अनेक वेगवेगळ्या टीका मनोज जरांगे पाटील यांच्यावरती करण्यास सुरुवात झाली. सुरुवातीला मराठा समाजामध्ये भीतीचं वातावरण पसरलं की आता आरक्षण दाबलं जाणार, मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागून हळूहळू निघून जाणार, अशी भीती घालवली गेली आणि तसं चित्र देखील तयार झालं. परंतु या सगळ्या घटना घडत गेल्या आणि नंतर सरकारकडनं मराठा समाज आणि मनोज जरांगे पाटील तसेच आरक्षणाच्या लढाईमध्ये जे कार्यकर्ते सक्रिय आहेत यांच्यावरती प्रचंड दबाव आणण्यास सुरुवात झाली आणि त्यानंतर अधिवेशन बोलवण्यात आलं, ज्या अधिवेशनामध्ये जे नेते मनोज जरांगे पाटील यांना पूर्वी सपोर्ट करायचे ते भारतीय जनता पार्टीचे असतील, शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, काँग्रेसचे असतील, कुठल्याही पक्षाचे असो, ज्यांनी ज्यांनी सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षणाच्या लढ्याला पाठिंबा दिला, कुठेतरी पाणी वाटपाचं काम केलं, कुठेतरी सभेच्या ठिकाणी जेवणाची सोय केली, अशा नेत्यांनी देखील अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका केली. या टीकेचं कारण होतं की देवेंद्र फडणवीस यांच्यावरती मनोज जरांगे पाटील यांनी जो घाव घातला होता त्या घावामुळं बऱ्याच नेत्यांना दुःख झालं आणि त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये सभागृहामध्ये आवाज उठवला. बरं, हे नेते सभागृहामध्ये आवाज उठवून थांबले नाहीत. मनोज जरांगे पाटील यांच्यावरती एस आय टीची चौकशी लावण्यात आली. मनोज जरांगे पाटील यांचा बोलवता धनी कोण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत जरांगे पाटलांचे संबंध जोडण्यात आले, असे वेगवेगळे डावपेच जरांगे पाटील यांच्यावरती टाकण्यात आले. एवढंच नव्हे तर जरांगे पाटील यांना उचलण्यापर्यंत प्रयत्न करण्यात आले. जरांगे पाटलांच्या काही कार्यकर्त्यांना उचललं, जरांगे पाटील ज्या ठिकाणी आंदोलन करतात, ज्या ठिकाणी उपोषण करतात तो मंडप मोडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर जरांगे पाटील यांचे महाराष्ट्रामध्ये जिथं कुठं बॅनर्स लागलेले असतील ते बॅनर काढण्याचा प्रयत्न देखील केला. प्रयत्न नव्हे तर पोलीस प्रशासनाकडून सगळे बॅनर देखील हटवण्यात आले. परिणाम काय झाला, ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम काय झाला, सरकारला मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सहकार्यावरती दबाव आणून आरक्षण मोडीत काढायचं होतं. आम्ही आता मराठ्यांना आरक्षण दिलंय, दहा टक्के आरक्षण दिलं असताना मराठ्यांनी आता शांत बसायला पाहिजे आणि आता निवडणूक तोंडा तोंडावर असताना मराठा शांत झाला तर आम्हाला निवडणूक सोपी जाईल या उद्देशाने सरकार सरकारच्या पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी राबवू लागलं. मग ते जरांगे पाटील यांच्यावरती एस आय टी चौकशीची मागणी असेल, त्यांच्या सहकाऱ्यांना आरोपात अडकवून त्यांना उचलून नेणं असेल, अशा वेगवेगळ्या घटना महाराष्ट्रामध्ये घडायला लागल्या. आणि ज्या लोकांच्या मनामध्ये भीती होती की मनोज जरांगे पाटील कुठेतरी चुकतायत, मनोज जरांगे पाटील कुठेतरी राजकीय बोलतायत, म्हणून जो मराठा समाज मनोज जरांगे पाटील यांच्यापासून बाजूला गेला होता तो मराठा समाज पुन्हा आता मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे यायला सुरुवात झाली आहे. आणि जेवढा समाज सुरुवातीला मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे होता त्यापेक्षा आता मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागची ताकद वाढत चालली आहे. याचं कारण असं आहे की गाव खेड्यातल्या गल्ली बोळातल्या लहान लहान लेकरांना देखील लक्षात आलेलं आहे की जरांगे पाटील हे निर्दोष आहेत. जरांगे पाटील यांनी फक्त आपल्या जातीसाठी, मराठा समाजाच्या गोरगरिबांसाठी हा लढा हातात घेतलेला आहे. त्यांना कुठलाही राजकीय वारसा नाहीये, कुठल्याही पक्षाचे ते कार्यकर्ते नाहीयेत, हे आता सर्वसाधारण लोकांच्या लक्षात आलंय आणि हे लक्षात आणून दिलंय सरकारने.
कारण जर मनोज जरांगे पाटील चुकीचे असते तर डायरेक्ट त्यांच्यावरती कारवाई झाली असती. मनोज जरांगे पाटील यांच्या कार्यकर्त्यांवरती आरोप करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न हा उघड्या डोळ्याने महाराष्ट्र पाहतोय. मनोज जरांगे पाटील यांचे गावखेड्यामध्ये लागलेले बॅनर हे काढून टाकले जात आहेत, हे देखील पाहिले जात आहेत. कालच एक घटना घडली. काल कोळगाव परिसरामध्ये पुन्हा एकदा तांदळा या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यांनी बॅनर काढले. गावकऱ्यांनी त्यांना विरोध केला, शांततेत विरोध केला. आम्ही आमच्या पद्धतीने आमच्या प्रॉपर्टीवर बॅनर लावलेत, तुम्ही काढू नका. आम्ही आमच्या घराच्या भिंतीवरती बॅनर्स लावलेत, तुम्ही का काढताय? मनोज जरांगे पाटील आमचे नेते आहेत, आम्ही ते सांगतील तसं ऐकणार आहेत. आम्ही तुमच्या सरकारचा कुठं निषेध करत नाहीयेत, आम्ही कुठं आक्रमक भूमिका घेत नाहीत. जरांगे पाटील यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये प्रचंड प्रेम आहे म्हणून आम्ही बॅनर लावलेत, तरी देखील तुम्ही का काढतायत असा जाब विचारल्याच्या नंतर पोलीस कर्मचाऱ्यांनी ते बॅनर तर काढून नेलेच, परंतु बॅनर काढून नेल्याच्या नंतर सहा ते सात जणांवरती गुन्हे दाखल केले. आता नेमकं पोलीस प्रशासन सर्वसाधारण मराठ्यांवरती गुन्हे का दाखल करतंय? यामुळं महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाची एक गोष्ट लक्षात आली की आंदोलन दाबण्यासाठी राज्य सरकार पोलीस प्रशासनावरती दबाव आणतंय आणि या दबावापोटी पोलीस प्रशासन देखील सरकार जे सांगेल तेच काम करतंय. आणि आज गावखेड्यातले सगळे बॅनर काढण्यात आलेत. मनोज जरांगे पाटील यांना अडचणीत आणण्यासाठी त्यांच्या अनेक वेगवेगळ्या कार्यकर्त्यांवरती आरोप करून त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. परंतु ह्या सगळ्या घटनेमुळं मराठा समाज दबला गेला नाही. या सगळ्या घटनेमुळं मराठा समाजाचा आरक्षणाचा जो लढा आहे तो देखील दाबला गेला नाही. मनोज जरांगे पाटील देखील पाठीमागं हटले नाहीत. उलट ह्या गोष्टीमुळं, सरकारच्या या धोरणांमुळं, सरकारने केलेल्या या कामामुळं आज मराठा समाज पुन्हा एकदा एकवटलेला आहे. आणि याचंच चित्र आपल्याला काल बारामती या ठिकाणी पाहायला मिळालं. काल नमो रोजगार महामेळावा बारामती या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाला अजित पवार स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शरद पवार, सुप्रिया सुळे हे सगळे दिग्गज या कार्यक्रमाला आले होते. आणि बारामती हा पवारांचा बालेकिल्ला आहे. आज जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडली असली, अजित पवार आणि शरद पवार असे दोन गट जरी तयार झाले असले तरी देखील बारामती हा दोन्ही पवारांचा मिळून बालेकिल्ला आहे. मग काही लोक शरद पवार यांच्या पाठीमागे असतील तर काही अजित पवार यांच्या पाठीमागे असतील, परंतु कालच्या रोजगार महामेळाव्याला अगदी बोटावर मोजण्या एवढे लोक होते. स्वतः देवेंद्र फडणवीस त्या कार्यक्रमाला आहेत, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या कार्यक्रमाला आहेत. अशी परिस्थिती असताना देखील आणि विशेष म्हणजे पवारांचा बालेकिल्ला असलेल्या बारामतीमध्ये हा कार्यक्रम होतोय आणि मराठा समाजाचे लोक कार्यक्रमाला सुरुवातीला आलेले हळूहळू उठून गेलेत आणि सगळ्या खुर्च्या रिकाम्या झाल्याचं चित्र पाहायला मिळालंय. हे आपण आपल्या Maharashtra Prime News चॅनलवरती आधीच व्हिडिओ प्रसारित देखील केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. हे परिणाम कशाचे आहेत तर सरकारने जाणीवपूर्वक मराठा समाजाला टार्गेट केलंय आणि टार्गेट केल्याच्या नंतर हे सगळे पडसाद उमटायला लागलेत. दुसरीकडे लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने अडचण तयार करता येईल, आता मराठा समाजाने गनिमी कावा करण्यास सुरुवात केलेली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त आठ दहा उमेदवार असतात प्रत्येक मतदारसंघामधून, जास्तीत जास्त वीस असतील, पंचवीस असतील, परंतु यावेळेस एका एका मतदारसंघामध्ये पाच पाच हजार उमेदवार देण्यात येणार आहेत आणि हे सगळं खूप मोठं आव्हान असणार आहे निवडणूक प्रक्रियेमध्ये. आज निवडणूक विभागाला देखील मोठा प्रश्न पडला असेल, मराठा समाजाच्या आरक्षणामुळे हा जो काही गोंधळ होणार आहे तो सरकारलाही परवडणारा नाहीये, निवडणूक आयोगाला देखील पडणारा नाहीये, परवडणारा नाहीये. यामध्ये खूप मोठी एनर्जी खर्च होणार आहे, खूप मोठी सरकारची यंत्रणा खर्च होणार आहे. हे सगळं कशामुळे घडतंय तर मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जाणीवपूर्वक जे आरोप केले गेलेत यामुळे सगळं घडतंय. आणि दुसरी गोष्ट, विशेष बाब, जरांगे पाटील आणि मराठा समाजाची नेमकं मागणी काय आहे की आमच्या हक्काचं आरक्षण हे ओबीसी प्रवर्गात आहे. आता ओबीसी प्रवर्गात आहे की नाही हे सगळ्यांना उघड्या डोळ्यांनी माहिती आहे. आपण यापूर्वी जर एक भाऊ तोरसेकर यांचा व्हिडिओ पाहिला असेल, भाऊ तोरसेकर यांनी अतिशय सुंदर असं विश्लेषण केलेलं आहे की मराठा समाजाला जर आरक्षण मिळवून द्यायचं असेल तर ते कशा पद्धतीने द्यावं लागेल, आरक्षण कायमस्वरूपी टिकाऊ जर द्यायचं असेल तर ते कशा पद्धतीने द्यावं लागेल, याचं एक विश्लेषण भाऊ तोरसेकर यांनी केलेलं आहे. अतिशय सुंदर आणि मार्मिक विश्लेषण. त्यांनी सांगितलेलं आहे की मनोज जरांगे पाटील हे मागणी करतायत ती योग्य आहे की चुकीची आहे यावरती मी बोलणार नाही, परंतु मराठा समाजाला जे आरक्षण द्यायचंय ते आरक्षण द्यायचं असेल तर पन्नास टक्क्याच्या आतमध्येच द्यावं लागेल, कारण पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण दिलं तर ते टिकणार नाही, आरक्षण टिकणार नाही, पुन्हा मराठा समाज रस्त्यावर येणार. मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर एक वर्गणी काढावं लागेल आणि ती वर्गणी अशा स्वरूपाची आतापर्यंत ज्या ज्या कास्टला आरक्षण दिलेलं आहे त्या सगळ्यांकडनं वर्गणी काढावं लागेल. मग ते एस टी असेल, एस सी असेल, ओबीसी असेल, ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत आरक्षणाचा लाभ घेतला आहे आणि ज्यांची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक परिस्थिती सुधारली आहे त्यांनी आता मराठा समाजामध्ये जे पिछाडलेले लोक आहेत, जे पाठीमागं आहेत, जे आता मागास सिद्ध झालेत, यांच्यासाठी आरक्षण मोकळं केलं पाहिजे. हे विश्लेषण भाऊ तोरसेकर यांचं आहे. जरी भाऊ तोरसेकर आज मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका करत असले, जरांगे पाटील कशा पद्धतीने चुकीचे आहेत हे सांगत असले तरी देखील त्यांचं एक जुनं विश्लेषण आहे मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातलं, ते खूप सुंदर आहे. आज सुशील कुलकर्णी असतील, भाऊ तोरसेकर असतील, प्रभाकर सूर्यवंशी असतील, हे एक विचारसरणीचे माणसं आहेत. हे जे बोलतात ते अतिशय सुंदर बोलतात, परंतु आज मराठा समाजाच्या विरोधात जे काही रान पेटवलं जात आहे यावरती मात्र ते बोलत नाहीत. ते मात्र देवेंद्र फडणवीस किती चांगले आहेत, शिंदे सरकार किती चांगलं आहे हे सांगण्यामध्ये मग्न आहेत, परंतु मराठा समाजाच्या तळागाळातल्या मराठा समाजाच्या भावना आज अशा पत्रकारांनी देखील व्यक्त करणं गरजेचं आहे. परंतु हे सगळे विरोधात उठल्यामुळं, जरांगे पाटील यांच्यावरती वारंवार टीका करत असल्यामुळं सर्वसाधारण गावखेड्यातला मराठा समाज जो आहे तो एकवटलेला आहे.
सुरुवातीला जरांगे पाटील ज्यावेळेस तडकाफडकी उठले होते आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना अर्वाच्य भाषा वापरून खडेबोल सुनावले, त्यावेळेस भारतीय जनता पार्टीला आणि हिंदुत्वाला मानणारा जो मराठा समाज आहे, थोडक्यात बीजेपी विचारधारणेचा जो मराठा समाज आहे तो थोडा काळ जरांगे पाटील यांच्या पाठीमागून बाजूला जाईल असं चित्र निर्माण झालं होतं आणि तसं झालं सुद्धा होतं. परंतु ज्यावेळेस विधानसभा सभागृहामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यावरती भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी टीका केली, कारण देवेंद्र फडणवीस यांच्यावरती जरांगे पाटलांनी टीका केली होती, सगळ्यांना अपेक्षित होतं, मराठा समाजाला अपेक्षित होतं की यावरती उत्तरही देवेंद्र फडणवीस देतील, परंतु यावरती देवेंद्र फडणवीस शांत राहिले आणि त्यांनी स्मित हास्य केलं. आणि या स्मित हास्याचं अनेक विश्लेषकांनी वेगवेगळं विश्लेषण करून त्याचं स्वरूप सांगितलं की नेमका ह्या स्मित हास्याच्या पाठीमागं नेमकं काय. आणि दुसऱ्या दिवशी पडसाद पाहायला मिळाले की विधानसभा कार्यकाल सुरू असताना सभागृहामध्ये अनेक मराठा आमदारांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका केली. खरं तर मला आजच्या या लाईव्हच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित करायचा आहे, ज्या ज्या आमदारांनी मराठा समाजाच्या जरांगे पाटील यांच्यावरती आरोप केला, जरांगे पाटील यांच्यावरती टीका केली, खरंच त्या आमदारांनी स्वतःच्या मनाला विचारावं की खरंच तुमची मानसिकता होती का या व्यक्तीच्या विरोधात बोलण्याची? नव्हती. परंतु तुम्ही सुद्धा कुठल्या तरी दबावामध्ये येऊन जरांगे पाटील यांच्यावरती टीका केली, त्यांच्यावरती एस आय टी चौकशी, देवेंद्र फडणवीस आमचे देव आहेत, आशिष शेलार, त्यानंतर प्रवीण दरेकर यांनी सगळ्यांनी आपली आपली भूमिका मांडली. नारायण राणे यांचे चिरंजीव नितेश राणे यांनी तर खुलं आवाहन केलं की देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत येण्यासाठी तुम्हाला एक भिंत आडवी आहे, परंतु आता ती भिंत येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये, विधानसभा निवडणुकीमध्ये आडवी झाल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण केली आहे. आणि फडणवीस यांच्यावरती चालून आलेलं संकट या मराठा आमदारांनी स्वतःवर वडवून घेतलेलं आहे. आज या मराठा आमदारांच्या मतदारसंघामध्ये जर जाऊन बारकाव्याने आपण जर विचार केला, आज बीड जिल्ह्यामधले जे सगळे मतदारसंघ आहेत, ज्या ज्या आमदारांनी मराठा समाजाच्या या आरक्षण लढ्याला सपोर्ट केला नाही, सगळ्या सोयरीची मागणी केली नाही, त्या आमदारांना जाऊन विचारा तुमच्या मतदारसंघातील परिस्थिती काय आहे. आज शेजारच्याचं घळ जळतंय म्हणजेच लोकसभा निवडणूक, लोकसभा निवडणुकीच्या उमेदवाराला धोका आहे म्हणजे आमदारकीला धोका नाही असं समजू नका. आज लोकसभा आहे, उद्या तुमची विधानसभा देखील आहे. आणि ज्या ज्या आमदारांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका केली, कसलाच आरोप नसताना त्यांच्यावरती आरोप लादले, त्यांना राजकीय वारसा दिला, राजकीय बोलतात असा आरोप केला, त्यांचा बोलवता धनी शरद पवार यांचा त्यांच्याशी काही संबंध नसताना संबंध जोडला, अशा अनेक वेगवेगळ्या गोष्टी केल्यामुळं आज जो भारतीय जनता पार्टीला मानणारा मराठा समाज जो आहे तो देखील आता मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं कठोर भूमिका घेऊन उभा आहे. आणि त्या सगळ्यांचं एकच म्हणणं आहे, जरांगे पाटील यांनी फक्त आदेश द्यावा की आम्ही कुठल्या पक्षाचे नाही आहेत. आणि जरांगे पाटील यांनी आज आपल्या दौऱ्यामध्ये सांगितलंय, मी ना भाजपचा आहे, ना मी राष्ट्रवादीचा आहे, ना मला कुठल्या नेत्यांनी उभा केलंय. समाज जो निर्णय घेईल तो निर्णय मला सुद्धा मान्य, हे जरांगे पाटलांची भूमिका आहे. आणि त्यामुळं आज तळागाळातील सर्वसाधारण मराठा समाज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं उभा राहिलाय. मराठा समाजाने पक्ष केव्हाच बाजूला फेकलाय आणि आज एकवटून एकत्र येऊन जरांगे पाटील यांच्या पाठीमागे सगळ्यांनी शक्ती उभा केली आहे. येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये एका एका गावातून चार चार उमेदवार, म्हणजेच एका एका तालुक्यामधून जवळपास चारशे ते पाचशे उमेदवार आणि लोकसभा मतदारसंघातून चार ते पाच हजार उमेदवार, एवढे उमेदवार जर लोकसभा निवडणुकीत उभे राहिले तर निवडणूक आयोगाला देखील खूप मोठा प्रश्न आहे की ही निवडणूक कशी घ्यायची. यानंतर अजून वेगळे डावपेच आहेत. मराठा समाजाचे जे उमेदवार निवडणूक लढवणार आहेत त्यातले काही लोक डिपॉझिट भरण्यासाठी चिल्लर पैसे नेणार आहेत, म्हणजे सरकारी यंत्रणेला खूप मोठं काम लागणार आहे असं चिन्ह सध्या महाराष्ट्रात निर्माण झालंय. आणि याचं सगळं श्रेय जातं राज्य सरकारला, कारण सरकारने जर एवढ्या खालच्या लेवलचे जरांगे पाटलांवरती आरोप केले नसते, एवढं सक्तीने जर लोकांना, गोरगरीब लोकांना उचललं नसतं, जरांगे पाटील यांचे बॅनर फाडले नसते, मराठ्यांचेच आमदार मराठ्यांच्या विरोधात घातले नसते, तर कदाचित ही परिस्थिती निर्माण झाली नसती. आज जरांगे पाटील यांचा पुन्हा गाव दौरा सुरू झालेला आहे आणि गाव दौऱ्यामधून त्यांना प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. लोक शपथ घेत आहेत, जोपर्यंत मनोज जरांगे पाटील आमच्या सोबत आहेत, मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाला मतदान करणार नाहीत, अशी शपथ आज लोक घेत आहेत. आणि ही सगळी परिस्थिती निर्माण कोणी केली तर जरांगे पाटील यांच्या विरोधकांनी आणि राज्य सरकारने. तर माझं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारला आव्हान आहे, अजूनही वेळ गेलेली नाहीये. तुम्हाला जरी मताचं राजकारण करायचं नसेल असेल हा सगळा विषय बाजूला ठेवून येणारी लोकसभा सगळ्यांच्याच दृष्टीने खूप महत्त्वाची आहे आणि या निवडणुकीसाठी किमान आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन मराठा समाजाला जवळ घेऊन जरांगे पाटील यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती पुन्हा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि तातडीने निर्णय घेणं गरजेचं आहे. कारण मराठा समाजाचे जर कुणबी प्रमाणपत्र असतील, मराठा हाच कुणबी जर असेल आणि हे पुराव्यानिशी सिद्ध होत असेल आणि हे पुरावे देखील गव्हर्नमेंटचे असतील तर मला वाटतं ओबीसी प्रवर्गामध्ये मराठा समाज गेलाच पाहिजे. ही जी भूमिका आहे मनोज जरांगे पाटील यांची ती रास्त आहे. आणि आपण जे दहा टक्के वेगळं आरक्षण दिलंय, जर तुम्हाला दहा टक्के वेगळं आरक्षण द्यायचंच होतं तर जरांगे पाटील पहिल्यापासून म्हणतायत मराठा समाजाला तुम्ही आधी ओबीसी प्रवर्गात घ्या, आणि तुम्हाला वाटत असेल ओबीसी प्रवर्गात मराठा समाज घेतल्याने ओबीसीवर अन्याय होतोय, तर पुन्हा ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण दहा टक्के वाढवा. मराठा समाजाला वेगळं दहा टक्के आरक्षण वाढवून देण्यापेक्षा मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामध्ये घेऊन टोटल ओबीसी प्रवर्ग दहा टक्क्याने जर वाढला तर काय फरक आहे, काय बिघडतंय, हा देखील खूप मोठा प्रश्न आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागची ताकद दिवसेंदिवस वाढत आहे. राज्य सरकारच्या दबावामुळं सर्वसाधारण गावखेड्यातल्या मराठा मुलांच्या लक्षात आलेलं आहे की सरकार आपल्यावरती दबाव टाकतंय आणि मनोज जरांगे पाटील चुकीचे नाहीयेत. जर चुकीचे असते तर असले कट कारस्थान सरकारला करण्याची गरज नव्हती. हे कट कारस्थान केले जात आहेत याचाच अर्थ मनोज जरांगे पाटील सत्य आहेत आणि ते त्यांच्या ध्येयावरती ठाम आहेत. मराठा आरक्षण भेटल्याशिवाय पाठीमागं हटणार नाहीत, नाहीतर अशा अनेक वेगवेगळ्या गनिमी काव्याला राज्य सरकारला सामोरं जावं लागणार आहे. सगळ्यांना विनंती, हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. परत भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.